छोटे छोटे टेंडर एकत्रित करून बल्क टेंडर काढू नये अशी मागणी सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशननं पालकमंत्र्यांकडे केली आहे.
सोलापूर महानगरपालिकेत साधारणतः तीनशे ते साडेतीनशे रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर्स आहेत. यापैकी फक्त तीन टक्केच कॉन्ट्रॅक्टर्स हे हॉट मिक्स प्लॅन्ट आणि रेडीमिक्स प्लॅन्टवाले आहेत. मात्र पालिकेचे सर्व अधिकारी छोटे छोटे एस्टिमेट एकत्रित करून मोठ्या कंपनीसाठी टेंडर काढत आहेत. टेंडर एकत्रित करू नये असा शासन निर्णय असताना आणि कोर्टाचा आदेश असताना सुद्धा अधिकारी टेंडर एकत्र करत आहेत. एक एस्टिमेट एक टेंडर अशी प्रक्रिया राबवून टेंडर काढावेत. तसंच महापालिकेकडं पंच्याण्णव लहान कॉन्ट्रॅक्टर्स असून त्यांचा उदरनिर्वाह हा टेंडरवरच अवलंबून आहे. छोटे छोटे मक्तेदार महापालिकेत ड्रेनेज दुरुस्ती, पाण्याची पाईपलाईन दुरुस्ती ही कामं करत आहेत. दुरुस्तीची कामं छोटे मक्तेदार करणार आणि मोठे टेंडर काढून बाहेरील कंपनीला टेंडर देण्यात येत आहेत. त्यामुळं एस्टिमेटप्रमाणे टेंडर काढण्यात यावेत अशी मागणी सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. याबाबत अधिक माहिती असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ दुधाळ यांनी दिली.
व तसेच महापालिकेमध्ये सध्या एक पंचवीस कोटीची कामं एकत्रितरित्या करून टेंडर काढत आहेत व सध्या आम्ही छोटे छोटे मक्तेदार आहे, आम्ही साडेतीनशे मक्तेदार आहेत एकूण आणि कंपनीचे किती पाच ते दहा लोक असतील प्लॅन्टवाले, बाकी सर्व छोटे मक्तेदार आहेत आमच्याकडे. त्या छोटे मक्तेदाराकडे कमीत कमी दोन ते तीन हजार मजूर काम करतात. जर महापालिकेने जर एकत्रित करून टेंडर काढले मोठे तर आम्हाला लहान छोट्या मक्तेदाराला काम मिळणार नाही, त्यामुळे आमची उपासमार होणार. आमचा उदरनिर्वाह टेंडरवर आहे, तरी एक इस्टिमेट एक टेंडर अशी प्रक्रिया महापालिकेने राबवावी. आणि दुसरा मुद्दा म्हणजे एक टेंडर बाळ्याला, एक टेंडर एम I D सीला, ते किती पाच लाख, सात लाख, दहा लाख असे टेंडर एकत्रित करून महापालिकेचे अधिकारी सर्व टेंडर एकत्रित करत आहेत. आमच्यावर उपासमारीची वेळ आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी आम्ही कलेक्टर साहेब, मुख्यमंत्री साहेब, पालकमंत्री साहेब यांनी आम्हाला या याच्याबद्दल न्याय द्यावा.
यावेळी सुनील घाटगे, विनोद बोरकर, प्रदीप खियाणी यांची उपस्थिती होती.